नमस्कार, सिटी न्यूजच्या संध्याकाळच्या सहाच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया हेडलाईन्स.
अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट दिनांक दोन व तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
एका चौदा वर्षीय चिमुकलीचा मृत्यू आणि त्यापाठोपाठ सुरू झालेला राजकीय वाद. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा येथील वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळेत पाण्याच्या टाकीची भिंत अंगावर पडून एका निष्पाप मुलीचा जीव गेला. परंतु या घटनेमुळे पीडित कुटुंबियांच्या दुःखांवर राजकारण सुरू झालं आहे. माजी आमदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी न नेता पन्नास लाख रुपयांच्या मदतीसाठी रस्त्यावर आंदोलन सुरू केलंय. पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु परिस्थिती अधिक चिघळली. आता या प्रकरणाला राजकीय वळण लागलं असून पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि काँग्रेसच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्यात आरोप प्रत्यारोपांची लढाई सुरू झाली आहे. आपण या घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत.
घटना आहे अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्याची वसंतराव नाईक आदिवासी आश्रमशाळा नागापूर, जिथे चौदा वर्षाची एक चिमुकली शिकत होती. नियतीच्या मनात काय होतं कुणास ठाऊक, पण पाण्याच्या टाकीची भिंत कोसळली आणि त्या निष्पाप मुलीचा जीव गेला. इतर तीन मुली जखमी झाल्या. या घटनेने संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली. मुलीचं पोस्टमार्टम झाल्यावर मृतदेह पालकांना सोपवण्यात आला, पण त्यानंतर सुरू झाला एक वेगळाच संघर्ष. माजी आमदार राजकुमार पटेल आणि त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी मृतदेहासह आंदोलन सुरू केलं. पन्नास लाख रुपयांची मदत मिळाल्याशिवाय मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. पोलिसांच्या विनंतीला न जुमानता शेकडो कार्यकर्त्यांसह त्यांनी रास्ता रोको केला. रस्त्यावर मृतदेह ठेवून आंदोलन केल्याने मृतदेहाची विटंबना झाली. पोलिसांनी वारंवार समजावूनही परिस्थिती नियंत्रणात येत नव्हती. अखेर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन केला आणि अंत्यसंस्कार पार पडले. पण यानंतर राजकारणाची खरी सुरुवात झाली. काँग्रेसच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं. भाजपच्या दबावाखाली ही कारवाई झाल्याचा आरोप त्यांनी केला. सध्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलिसांवर दबाव टाकून राजकुमार पटेल आणि त्यांच्या मुलाला अटक करून घेतल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय. ही शाळा स्थानिक आमदाराची असल्यामुळे राजकारण सुरू असल्याचा दावाही त्यांनी केलाय. या घटनेने एकीकडे एका निष्पाप जीवाचा बळी गेला तर दुसरीकडे राजकीय लढाई सुरू झाली आहे.
ते भाजपचे आहेत.
त्या लेकराचा जीव गेला त्या आमदाराच्या, म- भाजपच्या आमदाराच्या शाळेमध्ये. ते आमदार त्याचे सचिव आहेत. आमदार असताना तुम्ही सचिव राहू शकता का, काय करू शकता का, हा वेगळा विषय. पण ते लेकरू मेलं. आज दोन लोक तिथे सिरियस आहे आणि अंतिम संस्कार त्यांना धारणीला करायचा होता. त्यांच्या आईवडिलांना हँडओव्हर करून दिलेली होती ती बॉडी, तरी पण ह्या लोकांनी दादागिरी केली. आता ते असं म्हणतायत, आता त्यांचं इंटेन्शन मला असं दिसलंय की त्यांना आमदारांना आणि आमदाराच्या पोराला जेला, म्हणजे माजी आमदाराला आणि माजी आमदाराच्या पोराला डिटेन करायचं आहे आणि त्यांना कारागृहात पाठवायचं आहे. मग कशासाठी? स्थानिक आमदार भाजपचा आहे, त्याच्या शाळेमध्ये ते लेकरू मेलेलं आहे, यांनी आंदोलन केलं, म्हणजे आंदोलनही करायचं नाही का, अन्याय होऊ द्यायचा का, कसलं काय? हे सगळा गोंधळ सुरू आहे, सगळी दादागिरी आहे आणि सगळं राजकारण सुरू आहे. अ, स-, होम मिनिस्ट्री ताब्यात घेऊन भाजपची अरेरावी हमखास दिसते आहे.
एका चौदा वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू आणि त्यापाठोपाठ सुरू झालेलं राजकारण या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. पीडित कुटुंबाला न्याय आणि मदत मिळायला हवी आहे यात शंका नाही, परंतु मृतदेहाची विटंबना करून आंदोलन करणे कितपत योग्य आहे? राजकीय फायद्यासाठी अशा संवेदनशील घटनेचा वापर करणे योग्य आहे का? या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत आणि पीडितांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल.
तहसीलदारांच्या अंगावर ट्रक, वाळू माफियांची उघड उघड दहशत, सरळ सरळ प्रशासनाच्या जीवावर उठलेलं हे चित्र आहे अमरावती जिल्ह्यातील. वाळू माफियांची हिंमत एवढी वाढली आहे की आता सरकारी अधिकाऱ्यांच्या जीवावर उठण्याचाही त्यांनी धाडस केला आहे. काय आहे हे थरारक प्रकरण, कोणत्या अधिकाऱ्यांना टार्गेट केलं गेलंय आणि काय कारवाई झाली आहे पोलिसांकडून, पाहूया सिटी न्यूजचा हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. ही घटना आहे अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील हातुर्णा गावातील. पेढी नदी पात्रात अवैध वाळू उपसा सुरू होता. त्याबाबत तहसीलदार व मंडळ अधिकारी तक्रारीनंतर पाहणीसाठी गेले होते. अधिकाऱ्यांची गाडी नदीपात्रात पोहोचताच एक ट्रक अचानक भरधाव वेगाने त्यांच्याच दिशेने धावू लागला. तो ट्रक थेट तहसीलदारांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला गेला.
या घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घाबरलेले मजूर व माफिया चालक घटनास्थळावरून रफूचक्कर झाले. मंडळ अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून बडनेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी एका आरोपीला ओळखून ट्रॅक्टरसह एक मिनी ट्रक जप्त केला आहे. या घटनेनंतर संपूर्ण अमरावती जिल्ह्यात वाळू माफियांच्या धंद्याचा पर्दाफाश झालाय. दररोज लाखोंचा महसूल शासनाला बुडतोय, पण प्रशासन काय निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अवैध वाळू उपसा, दिवसा ढवळ्या चालणारा गोरखधंदा आणि आता अधिकारी मारण्याचा प्रयत्न. आता तरी प्रशासन जागं होईल का? सिटी न्यूज या घटनेवर बारकाईने नजर ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.
अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
अशी बातमी जी सर्वसामान्य ग्राहकांना आणि बांधकाम करणाऱ्यांना धक्का देईल. शहरात शंभर रुपयांचे निकृष्ट दर्जाचे सिमेंट तीनशे रुपयांना विकून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. गुन्हे शाखेने केलेल्या या धडाकेबाज कारवाईत जवळपास बाराशे बॅग निकृष्ट सिमेंट जप्त करण्यात आले आहेत. जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणावर एक नजर.
शहरापासून जवळच असलेल्या मासोद, काटआमला आणि नवसारी येथील तीन गोदामांवर गुन्हे शाखेने एकाच वेळी धाड टाकून या फसवणुकीच्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या गोरखधंद्यात कालबाह्य झालेले आणि खराब झालेले सिमेंट नामांकित कंपन्यांच्या रिकाम्या बॅगांमध्ये भरले जात होते. हे सिमेंट शंभर रुपये प्रति बॅगपेक्षाही कमी दराने विकत घेतले जात होते. त्यानंतर दगड झालेले सिमेंट बारीक करून आणि गाळून पुन्हा पॅक केले जात होते. पुढे हेच निकृष्ट सिमेंट होलसेलमध्ये अडीचशे रुपये ते किरकोळ बाजारात तीनशे ते तीनशे पन्नास रुपये प्रति बॅग दराने विकले जात होते. या रॅकेटमुळे ग्राहकांची आर्थिक फसवणूक तर होतच होती, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे या सिमेंटने केलेल्या बांधकामाच्या गुणवत्तेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मासोद येथील गोदामातून सातशे बॅग निकृष्ट सिमेंट जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी शाहरुख हसनेवाले आणि अफजल कालीवाले यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईमुळे अशा प्रकारच्या फसवणुकीला आळा बसण्यास नक्कीच मदत होईल.
बेचा, जिसके माध्यम से बेचे जाते हैं वो शेख अफजल है, वो भी रहने वाला फैजलपुरा का है। और फिर उसने ये जो गोडाउन बताया कि बडनेरा भी है और नौसरा में भी है, तो अभी यहाँ पे बडनेरा में आए हैं। ये यूसुफ करके जो है गौलीपुरा में रहने वाला बडनेरा का, उसका ये गोडाउन है, वो भी इसी प्रकार का काम कर रहा था। हमारे यहाँ पे हमारे बडनेरा पुलिस स्टेशन के पुलिस निरीक्षक गीते साहब भी आई है और ये जॉइंट हमने यहाँ पे कार्रवाई की है।
सर, कितने आरोपियों की संख्या हो सकती है इसमें?
अभी फिलहाल में तो कम से कम तीन आरोपी तो कंफर्म हो रहे हैं, एक शेख शाहरुख, एक अफजल और एक कयूम, यहाँ पे सौदागर यूसुफ करके है वो है, बाकी दूसरा मालूम पड़ेगा।
और
सर, ही तक्रार ए सी सी कंपनी केली होती की आपल्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती?
नहीं, आम्हाला एक गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळाली और आगे की कार्रवाई फिर हम और करेंगे।
सुबह से शाम तक सर आपने जो रेड करे तीन जगह पर, अंदाजन ऐसे कितने रुपए का माल या बोरियों की संख्या कितनी रही?
तो कम से कम बारह सौ बोरियां है कम से कम। ये
इसमें आरोपियों की संख्या बढ़ सकती है सर?
आरोपी के जो मुख्य इनको जो इन्वॉल्व है, जो इस कंपनी को ये स्क्रैप में दिया गया था मटेरियल, उन्होंने रीयूज करने के लिए मार्केट में बेचा था, वो भी अभी आरोपी के संकलन बढ़ने वाली।
अच्छा अच्छा, ये जो माल जो आपने पकड़े हैं ये रीयूज करने के नाम पर जो है कंपनी ने स्क्रैप में माल दिया था,
स्क्रैप करने के लिए दिया था, पर उन्होंने वो स्क्रैप मटेरियल के लिए रीयूज के लिए लोगों को, स्थानिक लोगों को बेचा, पर उन्होंने फिर वो बारीक करके क्रश करके फिर से नए बैगों में भर के मार्केट में बेच रहे थे।
उसको रीयूज करे।
सर, मार्केटिंग अमरावती में की गई कि बाहर अदर आउट ऑफ जिला?
नहीं, अभी जो जानकारी मिली तो अभी अमरावती शहर के जो लोग हैं, छोटे छोटे जो लोग हैं, घर बांधने वाले वगैरह, उनको बेचा गया, दुकानदारों को छोटे छोटे।
सर, अशा प- गुन्ह्याचा कोणत्या प्रकारचा गुन्हा आपण हे का का- कायदा म्हणजे कलम लावतो?
I P C और मतलब अभी बी एन एस के तरफ से कार्रवाई होंगे।
शंभर रुपयांचे सिमेंट तीनशेला विकणाऱ्या रॅकेटच्या पर्दाफाशची बातमी आपण बघितली आहे. या प्रकरणात पोलिसांची कारवाई स्तुत्य आहे, परंतु तुम्ही बांधकाम करत असाल किंवा सिमेंट खरेदी करत असाल तर नक्कीच सावध राहा. कोणत्याही नामांकित कंपनीचे सिमेंट खरेदी करताना त्याची गुणवत्ता आणि बॅगची तपासणी करणे गरजेचे आहे, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते आणि तुमच्या घराच्या किंवा इमारतीच्या गुणवत्तेला धोकाही निर्माण होऊ शकतो.
अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट दिनांक दोन व तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
नांदेडमध्ये लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात उत्साहाचं वातावरण आहे. नांदेड शहरही यामध्ये मागे नाही. रात्री बारा वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याकरिता मोठा जनसमुदाय जमला होता.
नांदेड शहरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. मध्यरात्री बारा वाजता शेकडो अनुयायांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी हलगीच्या कडकडाटात आणि जोरदार फटाक्यांच्या आतषबाजीत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्वतः अभिवादनासाठी उपस्थित राहून सुरक्षेचा आढावा घेतला.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. शहरात दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
नांदेडमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उत्साह आजही कायम आहे. दिवसभर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यात सहभागी झाले होते आहे.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज
हमेशा सच के साथ.